नमस्कार सगळ्यांना. तर आज मी ब्लाऊजला पाठीमागील गळ्याची डिझाईन कशी तयार करायची ते दाखवते. तर पहिल्यांदा मी पाठीमागील भाग काढून घेतला. तर तीच छातीचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे मी मुंडा ठेवलेला आहे पाच इंच आणि गळ्याची रुंदी घेतली दोन इंच. खालच्या साईडला मी गळ्याचा आकार देण्यासाठी तीन किंवा साडेतीन इंच, जसा तुम्हाला गळा रुंदीला की मोठा पाहिजे असेल त्याच्यानुसार तुम्ही इथे पाठ खालच्या साईडला रुंदी टाकू शकता. त्याच्यानंतर पाठीची पट्टी घेतलेली आहे तीन इंच, तयार पाठीची पट्टी आहे अडीच इंच आणि दीड इंच मी शिलाई मार्किंगसाठी ठेवलं. त्याच्यानंतर मेन कपडा आणि अस्तर हे जोडून घेते. तर कपडा एकदम सिल्की आहे, त्याच्यामुळे शिलाई मारायला तो इकडे तिकडे सरकू शकतो. त्याच्यासाठी मी पिन लावून हा पानगल्ला तयार करून घेतला. त्याच्यानंतर पुन्हा एक एक इंचावर पहिल्यांदा मी चॉकनी पानगल्ल्याचा आकार आखून घेते. तर बघा, आता मी पहिल्यांदा पॅच तयार करून घेते. तर लांबी आणि रुंदी तीन तीन इंचावर हे चा चौकोनमध्ये मी कट करून घेतलेले आहेत. तर आता मी पहिल्यांदा पॅच तयार करते. तर व्हिडिओ अतिशय छोटी आणि ब्लाऊज डिझाईन पण अतिशय सोपी अशी मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ अजिबात स्किप न करता पूर्ण बघा. तर असे मी पहिल्यांदा पॅच तयार करून घेते. बघा, एवढे पॅच मी तयार करून घेतलेले आहेत, ते आता मी इथे जोडून घेते. थोडा थोडा अंतर ठेवून हे मी पॅच तयार जोडून घेते पहिल्यांदा. हे पॅच लावताना अजिबात एकदम जवळजवळ लावायचे नाही, थोडा थोडा अंतर ठेवून हे पॅच लावून घ्यायचे आहे. तर पॅच पूर्ण लावून झाले. त्याच्यानंतर मी अर्धा इंचाची एक पट्टी तयार करून घेते. पट्टी पहिल्यांदा मी फोल्ड करून घेते, म्हणजे जी वरची शिलाई ती आतल्या बाजूला टाकून पट्टी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर ही पट्टी आपल्याला एक एक इंचावर अशी कट करून घ्यायची आहे. तर बघा, ही पट्टी फोल्ड करून आपल्याला अर्धा अर्धा इंच बाहेर निघेल अशी लावून घ्यायची. एक एक इंचाचं अंतर ठेवून मी ही पट्टी पूर्ण गळ्याला जोडून घेते पहिल्यांदा.
तर बघा आता ही पट्टी पूर्ण आपली गळ्याला लावून झाली. त्याच्यानंतर आता आपण पुढची डिझाईन तयार करणार आहोत. आता ही पट्टी लावून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वरती पहिल्यांदा लेस लावून घेते. हे जे पॅच आपण तयार केलेले आहेत त्याच्यावर आपल्याला पहिल्यांदा ही लेस लावून घ्यायची आहे. तर बघा आता ही लेस लावून झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे जे अर्धा अर्धा इंचाची आपण पट्टी लावलेली आहे त्याच्यामध्ये मी ही पूर्ण दोरी टाकून घेते. तर बघा आता इथं मी पूर्ण गळ्याला ही रशी लावून घेतली. त्याच्यानंतर आता ह्या डिझाईनला मी हे मणी लावून घेते. म्हणजे तुम्हाला जो आकार पाहिजे असेल तो तुम्ही करू शकता. आता मी ह्या गळ्याला पान गळ्याचा आकार दिलेला आहे आणि हे जे पॅच लावलेले आहेत त्याचा त्यालासुद्धा मी पान गळ्याचाच आकार देते. तर बघा अशा प्रकारे मी आता हे पूर्ण गळ्याला लावून घेते पहिल्यांदा. तर आता हे पूर्ण पॅच लावून झाल्यानंतर आपल्याला दोरी लावून घ्यायची आहे. पण दोरी लावण्याच्या आधी पण मी त्याला पाठीमागील जे टक्स असतात ते लावून देव देते. तर आता आपली डिझाईन तयार झालेली आहे. त्याच्यानंतर मी हे पहिल्यांदा टक्स देते. तर बघा आता मी वरची जी दोरी असते ती लावून घेते. त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण मी गळ्याची डिझाईन दाखवणार आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल आणि आवडले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. तर बघा आता आपली पूर्ण डिझाईन तयार झालेली आहे. तर बघू शकता एकदम अतिशय सुंदर आणि सोपी अशी मी डिझाईन तुम्हाला दाखवलेली आहे. तर नक्की तुम्ही पण करून बघा.